ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या अरण तीर्थक्षेत्राचा विकास आराखडा तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पुढील आठवड्यात हा आराखडा शासन दरबारी पाठवणार असल्याचं आश्वासन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शिष्टमंडळाला दिले. श्री संत शिरोमणी सावता महाराजांच्या अरण तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्यासंदर्भात सावता संत सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी येथे झाली आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विकास आराखड्याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी संत सावता महाराजांचे वंशज हरिभक्त परायण सावता महाराज वसेकर, हरिभक्त परायण रविकांत महाराज वसेकर, हरिभक्त परायण साखरचंद महाराज लोखंडे, हरिभक्त परायण प्रभू महाराज माळी आदी उपस्थित होते. मागील आठवड्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अरणला अतीर्थक्षेत्र दर्जा देण्याची मागणी केली. शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. या अनुषंगानं मंत्र्यांनी दूरध्वनीवरून जिल्हाधिकारी यांना तात्काळ विकास आराखडा तयार करण्यास सांगितले. त्यांची कार्यवाही गतीने सुरू करण्याचे करणार असल्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडून शिष्टमंडळाला सांगण्यात आले.